श्री swami samarth. प्रयत्नातून, ज्या कष्टातून तू आज इथपर्यंत पोहोचला आहेस त्या गोष्टींची कल्पना स्वामींना आहे. जशी त्या गोष्टी तुला माहिती आहेत, तुझ्या मनाला माहिती आहेत, पण ते लोकांना समजणार नाही. इतरांना काय वाटतं याच्याशी त्यांना काही देणे घेणं नसतं. थोडं कधी काही सापडलं तर त्यातून तुला जर आनंद घेता आला, तुला आनंद वाटला तर तुझं जीवन सार्थकी लागलं बाळा. नाहीतर तो तुझ्या कौतुकालाही वेगळाच अर्थ काढेल, तुझं कौतुकही त्याला समजणार नाही. ज्ञान असेल तरच शब्द तुला समजतील आणि जर तुला जीवनात अनुभव असेल तर त्याचा अर्थही नक्कीच समजेल बाळा. पण तो अपमान तुला पचवता आला पाहिजे आणि त्यामागचा दृष्टिकोन तुला बघता आला पाहिजे. कारण पदोपदी आणि प्रत्येक वळणावरती आपल्याला खाली पाडणारे, पाय खेचणारे आणि अपमानित करणारे खूप जण असतात, पण त्याच ठिकाणी तुला सहकार्य करणारे आणि तुला समजून घेणारे, पाठिंबा देणारे खूप कमी असतात बाळा. त्यामुळं जवळचं आणि लांबचं नीट दिसतं. मग तुझ्या जवळची व्यक्ती असो की लांबची अनोळखी व्यक्ती, ओळख ही नावात नसते तर प्रत्येक व्यक्तीच्या स्वभावातच असावी लागते बाळा. आज तुमचे नशीब बदलू इच्छितात हा संदेश शेवटपर्यंत ऐका, कारण देव तुमच्यासाठी अमूर्त भेट घेऊन आले आहेत. जर तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकला तर तुमच्यासाठी असलेले खास आशीर्वाद तुम्हाला मिळून जातील. आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी देव महान आहे सांगायला विसरू नका. समर्थ म्हणतात, कठीण काळात तुमची परीक्षा चालू असते. आपली चूक लक्षात घेण्याची, स्वतःला सुधारण्याची संधी समर्थ तुम्हाला देत असतात. त्यामुळे कधीही शिक्षा म्हणून कठीण वेळ स्वतःवर घेऊ नका. हा देवाचा आशीर्वाद आहे. तुम्हाला त्याची योजना समजत नसतानाही देवावर तुमचा विश्वास आहे. त्या ठिकाणी शांत राहा आणि ज्यांना आपल्या उपस्थितीनं त्रास होत असेल त्या ठिकाणी जायचं टाळ. वचन देण्यापेक्षा बाळा ते टिकवणं अवघड असतं. दिलेलं वचन आयुष्यभर टिकवणं आणि ते निभावणं तितकंच कठीण असतं. कारण चुका ह्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये होत असतात. कारण त्या चुकांच्या जबाबदारीचं ओझं मात्र मनावर कधीही घेऊन फिरू नकोस, कारण केलेली चूक मान्य करायलाही तितकंच मोठं मन लागतं. कसेही असला तरी तुम्ही कसे आहात हे स्वतःला नक्कीच माहिती असते. आपल्यापैकी प्रत्येकाची निर्मिती एका उद्देशाने झालेली आहे. तेव्हा तुम्ही देवाच्या उद्देशात जगता आणि देवाने तुम्हाला जे बनवले तेच तुम्ही बनता.
आंतरिक शक्ती ओळखून तुम्हाला आंतरिक आनंदी आणि समाधान त्याच वेळी मिळत असतं. नेहमी लक्षात घे बाळा, देव समर्थ तुम्हाला नेहमी कधीही वाईट परिस्थितीमध्ये एकट्याला सोडत नाहीत. त्यामुळं प्रत्येक परिस्थितीमध्ये देव तुमच्या सोबत आहे. संकटांना घाबरू नका. देव तुम्हाला आशीर्वाद देत आहेत आणि एक निर्णय सांगत आहेत. तुमची परिस्थिती तुमच्या हातात आहे आणि तुम्हाला कधीही असफलता मिळणार नाही. चुका करताना जसं तुम्ही मागचा पुढचा विचार करत नाही, तसं चूक मान्य करायला आणि ती सुधारायलाही तुम्ही मागचा पुढचा विचार का नाही करत? ज्यावेळी अवघड रस्त्यावरती तू चालत असताना तुला कौशल्य प्राप्त होतं की तू किती समर्थ आहेस आणि तू हे करू शकतोस, आणि त्याचवेळी तू सक्षम होणार आहेस की प्रत्येक परिस्थितीमध्ये तुला कसा मार्ग काढायचा आहे किंवा कसं तुला मार्गक्रमण करायचं आहे. तुम्ही आणि तुमचे कुटुंब चांगले व्हाल. फक्त उभे राहा आणि मला ही लढाई लढू द्या, कारण विजय आपलाच असेल. तुमच्यापैकी प्रत्येकजण देवाचे अद्वितीय मुलं आहात. देव तुम्हाला वैयक्तिकरित्या ओळखतात. इतर कोणी तुम्हाला ओळखलं नसेल तरी देव चांगले ओळखून आहे. तर तुम्हाला आणि तुमच्या गरजेनुसार, तुमच्या योग्यतेनुसार तुम्हाला प्रोत्साहन, सुधारणा, दिशा देणार आहे आणि तुमच्यासाठी नियोजन करणार आहे. तुम्ही किती कष्ट, वेदना सहन केले आहेत हे देवाने पाहिलंय. तुम्हाला कोणी किती त्रास दिला हेही देवाला माहीत आहे. तुमचे स्वप्न पूर्ण नाही झाले, पण देव म्हणतो आता तुझी वेळ आलेली आहे. आता तेही लोक तुझे गुणगान गातील जे तुझ्याबद्दल पाठीमागे वाईट बोलत होते. तुझ्या सुंदर दिवसांसाठी तयार राहा आणि सुंदर आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी बाळा नेहमी लक्षात घे, एकमेकांसाठी जाणीवपूर्वक केलेलं कुठलंही छोटं मोठं त्याग हे त्या नात्यातलं आणि स्वभावातले नाती अधिक घट्ट करत असतात बाळा. जर आयुष्यामध्ये कुणाची आठवण जरी काढलीस तरी त्याला सीमा नकोय. विश्वास इतका ठेव की मनामध्ये संशय यायला नको. नेहमी लक्षात घे बाळा, काय करायचं हे ठरलं की कसं करायचं हे मार्ग नक्कीच सापडत असतं. आजवर तू आज आयुष्यामध्ये अनेक गोष्टी अशा न ठरवता केला असणार आहेस, ज्या तू बिनचूक केला असणार आहेस. ठरवून कधी गोष्टी होतात तर कधी होत नाहीत. न ठरवता केलेल्या गोष्टी देखील तितक्याच समर्थपणे तू पार पाडला आहे याची मला कल्पना आहेच. कारण जितकं समाधान तुझ्या चेहऱ्यावरती आज दिसतंय की तू आजवर आयुष्यामध्ये प्रामाणिकपणे तुझे कर्म केलं आहेस, तर ते समाधान तुला उजेडात पाहिल्यावरही दिसत नसेल.
आणि त्यामध्येच तुझं आनंद आणि सुख लपलेलं आहे बाळा. बाळा, नेहमी लक्षात घ्या, ज्या लोक शॉर्टकट पद्धतीने किंवा पटकन मिळवण्याच्या पद्धतीने पुढे जाण्याचा प्रयत्न करतात पण त्यांचे यश तात्पुरतं असतं, ते कायमस्वरूपी टिकून राहत नाही. पण जे शून्यापासून सुरुवात करतात आणि खडतर प्रवासाने मार्गक्रमण करतात आणि सगळ्या गोष्टी वेळाने मिळवतात, पण त्यांचं यश नेहमी टिकून राहत असतं. एकतर तुम्ही त्या प्रवासात गुंतून राहता, नाहीतर लोक तुम्हाला त्यांच्या प्रवासात सामील करून घेतात. जीवनात काही सूत्र नेहमी लक्षात ठेवा. कुणीही रस्ता अडवला तर आपला धीर आणखीन वाढतो. विकायला आला तर हिंमत अनेकदा कमी होते आणि विकायचेच नाही तर मग किंमत जास्त वाढत जाते. हे गुणधर्म नेहमी तू अंगाशी बाळग आणि संयम ठेवून आणि स्वतःवरती विश्वास ठेवून ज्या मार्गावरती तू चालत आहेस त्या मार्गावरती चालत राहा. पण तो मार्ग प्रामाणिक आणि सत्याचा असा असायला हवा, खरा असायला हवा. चुकीच्या मार्गावर जर चालत असाल तर समर्थ तुमच्या पाठीशी नसणार आहेत हे नेहमी लक्षात घ्या. गंतव्य तेच गाठत असतात ज्यांच्या स्वप्नामध्ये जीव असतो आणि ज्यांचा स्वतःवरती विश्वास असतो, प्रयत्न करण्याची तयारी असते आणि कुठल्याही गोष्टीसाठी त्यांची नकारात्मकता नसते. हिंमत धरा आणि त्या वाटेवरती चालत राहा. तुम्हाला तुमचे गंतव्यस्थान नक्कीच मिळेल. स्वीकार असल्यास कमेंटमध्ये होय स्वामी स्वीकार आहे असे सांगायला विसरू नका. अंतर कापल्याशिवाय तुम्ही फार दूर जाऊ शकत नाही. जर तुम्ही अपयशाकडे लक्ष दिलं नाही, त्याच्याकडे पाठ फिरवला तर तुम्हाला यश कधी मिळणार नाही. त्यामुळे अपयश ही यशाची नेहमीच पायरी असते. त्यामुळे कोणत्याही गोष्टी शिकत असताना तुम्हाला चूक घडणारच आहे आणि चुकीतूनच मानव शिकत असतो आणि त्याची ती प्रकृती आहे. चुकल्याशिवाय कोणत्याही गोष्टीमध्ये परिपूर्णता येतच नसते. दृष्टी बदलली तर तुमचा दृष्टिकोन नक्कीच बदलून जातो.